कॉलेज तरुण तरुणींकडून एकमेकांना लव्ह लेटर लिहिण्याचा प्रकार काही नवा नाही. मात्र एका पठ्ठ्याने थेट कॉलेजच्या लेटर हेडवरच आपल्याला आवडत असलेल्या तरुणीला लव्ह लेटर लिहिल्याचा प्रकार पश्चिम बंगालमधील एका शहरात घडला आहे. पश्चिम बंगालमधील गुशकारा कॉलेजच्या लेटरहेडवर तरुणाने लिहिलेले लव्ह लेटर सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. तसेच या लेटरवर कॉलेजच्या मुख्याध्यापकांचीही सही होती, त्यामुळे कॉलेज प्रशासन अडचणीत आले. त्यानंतर या सर्व प्रकरणाबाबत तपास केला असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या लव्ह लेटरमध्ये एका विद्यार्थिनीला उद्देशून लिहिलं होतं की आमच्या कॉलेजचा एक माजी विद्यार्थी तुझ्यावर प्रेम करतो, मात्र तू त्याला कसलाही प्रतिसाद देत नाहीस, त्यामुळे त्याचा आता अभ्यासासह कशावरही लक्ष लागत नाही. त्यामुळे मी तुला विनंती करतो की कृपया त्या विद्यार्थ्याला भविष्यात कोणत्याही समस्येचा सामना करावा लागू नये आणि त्याचा अभ्यासावर लक्ष लागावं यासाठी काहीतरी कर, अशी विनंती या पत्रातून करण्यात आली होती. आणि या मजकुराच्या शेवटी कॉलेजच्या मुख्याध्यापकांचीही सही होती. हे लव्ह लेटर आपल्या बनावट सहीसह व्हायरल झाल्याचं कळताच कॉलेजचे मुख्याध्यापक सुदीप चट्टोपाध्याय यांना मोठा धक्का बसला. त्यांनी याबाबत तातडीने पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर आरोपी तरुणाने चट्टोपाध्याय यांची भेट घेत मीच कॉलेजच्या एका जुन्या लेटरहेडवर हे पत्र लिहून तुमची सही केल्याची कबुली दिली. दरम्यान तरुणाने माफी मागत पुन्हा असा प्रकार करणार नसल्याचं आश्वस्त केल्याने मुख्याध्यापक सुदीप चट्टोपाध्याय यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवणं टाळलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.